Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत रेने डेकार्ट. जर तुम्ही माझे पहिलेचे तीन व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, ते मी अपलोड केलेले आहे यूट्यूबमध्ये. कारण तुम्हाला रेने डेकार्ट जर म्हटलं तर बुद्धिवादी दार्शनिक होणार आहे आणि तुम्हाला कळणार आहे की आपण फर्स्ट व्हिडिओमध्ये, सेकंड व्हिडिओमध्ये आणि थर्ड व्हिडिओमध्ये काय काय शिकलेलं आहे. का बरं त्यांना संशयवादी म्हटलं गेलेलं आहे, का बरं ते म्हणतात की जेही असतं ते जन्मजात असतात, आपण अनुभवाच्याद्वारे काही घेऊन येऊ शकत नाही आणि म्हणूनच त्यांना बुद्धिवादी म्हटल्या जाते. तर त्याला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्याला थर्ड व्हिडिओला सुरुवात करूया, सॉरी फोर्थ व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, आपला जो संशयवादी पद्धती आहे ते म्हणतात मी संशय कोणावरती घेत आहे, माणसांवरती इथे मी संशय घेत नाही आहे. आलं लक्षामध्ये? माझा जो संशयवाद आहे हा कसा असला पाहिजे म्हणतात, तात्विक स्वरूपाचा असलं पाहिजे, तात्विक ज्ञान असलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? ते माणसामध्ये संशय घेत आहे का, डाऊट घेत आहे का, नाही, तर ते तात्विक ज्ञान कसं असलं पाहिजे याच्यावरती घेत आहे. आणि म्हणून असं त्यांचे जे संशय पद्धती आहे, त्यांचे जे विचार आहे ते आता आपल्याला बघायचे आहे. ते म्हणतात की आतापर्यंत मी ज्या ज्ञानास सार्विक सत्य आणि नि निश्चय निश्चयात्मक मानले आहे ते सर्व प्रकारचे ज्ञान मला साक्षात किंवा माझ्या इंद्रियाद्वारा प्राप्त झालेले आहे. परंतु माझ्या इंद्रियांनी मला पूर्वी बरेच वेळ काय दिलेला आहे, धोका दिलेला आहे आणि म्हणून मला शहाणपणा आलेला आहे की ज्यांनी पूर्वी आपणास धोका दिलेला आहे त्यावरती पुन्हा काय करायचं आहे, पुन्हा पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे का, तर ठेवायचा नाही आहे. म्हणजे ते म्हणतात की मला पहिले पण मला डाऊट होता, मला पहिले पण धोका मिळालेला आहे की मला काहीतरी काय करायचं आहे, इंद्रियांनी मला धोका दिलेला आहे. ते म्हणतात ना, डोळे आणि कान याच्यामध्ये चार बोटाचं अंतर असते. मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये का सेकंड व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की तुम्ही एक्सपेरिमेंट करून बघा. आपल्या इथे काय करा, डोळे आणि कानाजवळ काय ठेवा, आपले चार बोटं ठेवा की खरंच चार बोटाचं अंतर असते की नाही. पण रेने डेकार्टना वाटलं अरे बाबा, ज्ञानेंद्रिय पण जे आहे आपले नाक कान जीभ त्वचा हेही आपल्याला धोका देऊ शकते आणि म्हणूनच ते म्हणतात की आता मी यांच्यावरती विश्वास ठेवणार आहे का, तर नाही. तर हे जे ज्ञानेंद्रिय आहे याच्यावरती पण मला काय मिळालेलं आहे, धोका मिळालेला आहे खूप मोठा. माझं पण मन तुटलेलं आहे की ज्ञानेंद्रियावरती कधी पण विश्वास ठेवायचा नाही. म्हणून ते म्हणतात की मला जेव्हा सार्विक सत्य पाहायचं आहे, निश्चित ज्ञान बघायचं आहे, तर त्याच्यामध्ये मला साक्षात जे मिळालेलं आहे ते इंद्रियाद्वारे मला प्राप्त झालेलं नाही आहे. परंतु माझे जेव्हा इंद्रिय मलाच धोका देत आहे, माझ्यातच धोका करत आहे, तर मला पूर्ण विश्वास कसा पटणार आहे? लक्षामध्ये? तर काही गोष्टीविषयी इंद्रिय आपणास धोका देत असतील तरी बऱ्याच गोष्टी अशा आहेत की की आपली इंद्रियच आपल्याला लक्षात आपल्या धोका देत नाही. म्हणजे काही गोष्टीबाबत देऊ शकते, मी हे नाही म्हणत काही पूर्ण हंड्रेड पर्सेंट धोका देणार आहे, पण काही बाबतीत देऊ शकत नाही.
लक्षामध्ये? तर ते म्हणतात की उदाहरणद्वारे कसं काय आपण ते सांगून, ते म्हणतात की मी या ठिकाणी शेकोटीजवळ रात्रीचे कपडे घालून हातात कागद घेऊन बसलेलो आहे. आता हे जो माझा हात आहे, मी शेक म्हणजे शेकोटीजवळ म्हणजे आग थंडीचे दिवस असणार आहे, त्या थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही शेकोटी पेटवता घरी. आता ते काय म्हणतात, जर रात्रीचे रात्रीचे कपडे घालून हातात म्हणजे हात म्हणजे ग्लव्स वगैरे जे घालतात ना तेवाले घालून मी बसलेलो आहे, तर माझा हात आहे, बरोबर आहे, म्हणजे मी हातात ग्लव्स घालून बसलेले तर माझे हात असणार आहे, माझ्या हातात पेन आहे, ओके, आपण मानून की पेन पण आहे त्यांच्या हातात. मी माझ्याजवळ बसलेल्या मित्राशी बोलत आहे, ओके, हेही आपण मानून का ते त्यांच्या बाजूला कोणत्याचे मित्र बसलेले आहे, फ्रेंड्स बसलेले आहे आणि ते त्यांच्यावरती काय करत आहे, बोलत आहे, हे वास्तविक आहे, आपण तेही मानून. आता या गोष्टी माझ्याजवळ असताना असताना माझ्यावर मी संशय कसा काय घेऊ शकते, बरोबर आहे की नाही? जे एवढ्या साऱ्या गोष्टी माझ्यावरती आहे, तर हा जो मी आहे दिसत आहे ना, मग मी माझ्यावरती संशय कसा काय घेऊ शकते की अरे माझ्या हातामध्ये काय असणार आहे, मी शेकोटीजवळ बसलेला आहे, माझ्याकडे हा रात्री कपडे आहे आणि मी माझ्या मित्रासोबत बोलत आहे, माझ्या हातात ग्लव्स आहे, माझ्या हातात पेनसुद्धा आहे आणि मी माझ्या मित्रांसोबत काय करत आहे, गप्पाशप्पा करत आहे, तर मी या गोष्टीवरती कसा काय संशय घेणार आहे? तुम्ही घेऊ शकता का नाही घेऊ शकत? जसं आता मी म्हटलं की मी व्हिडिओ बनवत आहे, माझ्याजवळ आहे सगळ्या गोष्टी अवेलेबल, माईक आहे, सगळ्या गोष्टी मी पी पी टी बनवून ठेवून दिलेली तुमच्याबरोबर, मी बोलून राहिलेली आहे. जरूर मी तुमच्याबरोबर बोलत नाही पण तुमच्या व्हिडिओनुसार तुमच्यासोबत बोलत आहे. पण मी हे कसं म्हणून की मी याच्यावरती संशय घेत आहे, मी डाऊट घेत आहे, म्हणजे ते म्हणतात की मी ह्या ज्या सगळ्या गोष्टीवरती मी संशय कसा घेऊ शकते? ते म्हणतात की असे करणे हा काय शुद्ध काय असे वेडेपणा असणार आहे. आता आपल्याला मेंटल काय करणार आहे, दवाखान्यात जावं लागेल. अरे बाबा वेडं व्हायचं तर जेव्हा तुम्ही डेकार्ट जेव्हा शिकत आहे ते संशय घेणं, डाऊट घेणं म्हणजे हे वेड्यामध्येच टाकलेलं असणार आहे. परंतु तुलनात्मक जेव्हा दृष्ट्या जेव्हा विचार केला तर हे स्वप्न अवस्थेत मी प्रत्येक वेळा असा वेग म्हणून काय वेडेपणा केलेला आहे. आता ते म्हणतात की मी हा जर विचार केला की तुलना जर केली, एक तर कल्पनावादीनुसार जर विचार केला आणि एकदा स्वप्नानुसार जर विचार केला तर मी हे काय करणार आहे, स्वप्न अवस्थेत की प्रत्येक वेळा मी वेडा ठरलेला आहोत की जी काही वेळी माणसे जागृतपणी असतात ते स्वप्न अवस्थेत आणि आणि म्हटलं की जागृत अवस्थेत त्यामध्येही काही फरक जाणवत नाही. ते म्हणतात की ही जी स्वप्न अवस्था आहे आणि ही जी जागृत अवस्था आहे, का मी हे फक्त जागृत अवस्थेमध्येच केलेलं आहे की स्वप्न अवस्थेत केलेलं आहे? जर काही असं जर असेल तर मला तर वेळेच्या दवाखान्यातच जावं लागेल, शॉक घ्यावं लागेल. असं कोण म्हणतात? शॉक नाही घ्यावं लागणार आहे रेने डेकार्टला, पण त्यांची जी संशयाची पद्धती आहे त्याच्यावरती आपण बोलत आहे, लक्षात ठेवा.
आता अशा प्रकारे देकार्त संपूर्ण जगाकडे संशयाच्या नजरेतून पाहत आहे. आता बघा, ते तर स्वतःच्या हातामध्येच होतं आतापर्यंत त्यांच्यावाल्या, आता ते पूर्ण जगाकडे, वर्ल्डकडे संशयाच्या पद्धतीने बघत आहे. आता ते म्हणतात की मी डाऊट माणसावर करत नाही, लक्षात ठेवायचं. ते जगाकरता म्हणजे तात्विक विचारावरती ते संशय करत आहे. आणि म्हणूनच संपूर्णतः जगताचं भ्रम भ्रमात्मक जे आहे ते जगताचा कर्ता ईश्वरसुद्धा भ्रम भ्रम काय आहे तेही भ्रमात आहे. म्हणतात की जे जगाचा जो ईश्वर जो कर्ता आहे, गॉड आहे, जो पूर्ण सृष्टीचा रचयिता आहे आपण असं म्हणतो, त्याच्यावरती पण डेकार्टला काय वाटत आहे, मी संशय घेतला आहे, म्हणजे माझा पण हा जो भ्रम आहे हा ईश्वराचा आपण अंतिम सर्वशक्तिमान, सर्वव्यापी आणि सत्यस्वरूप म्हणून स्वीकार करते. परंतु असेही होऊ शकते की ईश्वरासारखी दुसरी एखादी शक्ती आपल्याला, एखादा राक्षस आपणास फसविण्यासाठी आपली पूर्ण शक्ती वापरत असावी आणि आपली दिशाभूल करत असावी. आता ते म्हणतात का बघा, आता इथे काय आहे, ईश्वर आहे, ठीक आहे, इथे काय आहे, राक्षस आहे. ओके, राक्षस लिहून ठेवून देते, तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता ते म्हणतात हे जे माझी पूर्ण शक्ती आहे की मी तर्कवितर्क करत आहे, जगामध्ये संशय घेण्याचा प्रयत्न करत आहे, आता हे जे ईश्वर करते असं जरूरी नाही का हा ईश्वर माझी पूर्ण शक्ती जे आहे हे एखादा राक्षस पण तर घेऊ शकत आहे ना. राक्ष ईश्वर ईश्वर ज्या प्रकारे आपला विचार करत असेल त्या प्रकारे ह्या राक्षसी आपली फसवणूक करत आहे. माझी पूर्ण शक्ती घेण्याचं काम कोण करत आहे, हा राक्षस घेत आहे. माझं पूर्ण दिशाभूल करण्याचं काम करत आहे, बरोबर. ज्या प्रकारे मी भ्रम म्हणत आहे, ज्या प्रकारे मी कल्पना करत आहे, ज्या प्रकारे मी स्वप्न अवस्था म्हणत आहे, जागृत अवस्था करत आहे, त्या प्रकारे ईश्वर न करता हा काय आहे, राक्षस आहे, हा काय आहे, माझी दिशाभूल करण्याचा इथे प्रयत्न करत आहे. लक्षामध्ये स्वर्ग, रूप, पृथ्वी, रंग, शब्द, ईश, स्पर्श हे सर्व पदार्थ काय आहे, भ्रम आहे आणि त्या राक्षसाने आपणास फसवण्यासाठी हे सर्व केलेले असावे. आणि म्हणून मला मला काय आहे, मला हात नाही, डोळे नाहीत, मला कान नाही, माझ्या शरीरात मांस नाही, रक्त नाही, आपणास इंद्रिय नाही, मी केवळ भ्रमवश असते असे समजले की ते सर्व माझे अवयव आहेत आणि या सर्व घटकांविषयी मी संशय घेत आहे, मी डाऊट घेत आहे. जे दृश्यात संसार विश्व सत आहे, ईश्वर आहे, बाह्यात प्रतीत होणारे सर्व पदार्थ आहेत, मला मला काय आहे ते शरीर आहे. म्हणजे मी सगळ्यांवरती डाऊट घेत आहे. मला डोळे आहे की मला हात आहे का, मला पाय आहे, मला जीभ आहे, मला शरीर आहे, माझ्या शरीरामध्ये रक्त आहे का, माझ्या शरीरामध्ये मांस आहे का, माझ्या शरीरामध्ये हाडं आहे का, या याच्यावरती सगळ्यांवरती मी डाऊट घेणार आहे. मला माझं शरीर आहे का याच्यावरती पण मी डाऊट घेणार आहे, मी संशय घेणार आहे. असे कोण म्हणतात, रेने डेकार्ट करतात. आता बघा, तुम्ही एवढे व्हिडिओ बघितले असेल पण हा पागलसारखा व्हिडिओ कधीच बघितला नसेल, आहे ना. तुम्हाला पण हसा येत असेल कधी कधी हा व्हिडिओ बघून. आता मला असं हसा येते पण मी हसू शकत नाही आणि व्हिडिओ बनवायचे आहे.
म्हणजे विचार करा, एवढ्या डिटेलमध्ये कोणी जर जाऊन तत्त्वज्ञान जर शिकवत असेल, फिलॉसॉफी जर शिकवत असेल, तर त्याला आपण वेड्यामध्ये नाही टाकणार आहोत, तर त्याला कशामध्ये टाकणार आहोत? आलं? पण आपण कोणाला पण वेडं नाही ठरवू शकत, कारण त्यांच्या परीने त्यांचे विचार खूप मौल्यवान आहे आज, म्हणून आपण त्यांची थिअरी इथे शिकत आहोत. त्यांची आयडिओलॉजी काय हे आपण शिकायचं असणार आहे आणि त्या सर्वांविषयी मला संशय घेता येईल, परंतु या संपूर्ण संशय प्रक्रियेत संशय घेणारा जो संशयकर्ता आहे त्या संशयकर्त्यावर मात्र मला संशय घेता येणार नाही. वाव, किती सुंदर फिलॉसॉफी म्हटलेली आहे की मला सर्व विषयावरती संशय घेता येणार आहे, संपूर्ण संशय प्रक्रियेमध्ये संशय घेता येणार आहे, पण जो संशय जो करता आहे त्या संशयावरती संशय करता येणार नाही. कारण काय? आता बघा, संशय करणारा जो डाऊट करणार आहे त्याच्या त्या डाऊट करणाऱ्यावरती जर तुम्ही डाऊट केले तर मग डाऊट कोण करणार आहे? आणि कारण संशय करता हा संशय प्रक्रियेला अंतिम भाग आहे की सर्व विषयी संपूर्ण व्यक्त करू शकतो, परंतु संशयकर्त्याविषयी असे करता येणार नाही. त्यानंतर तुम्ही सर्व विषयावरती डाऊट घेऊ शकता. ओके, तुम्ही ईश्वरावरती घेऊ शकता, ईश्वराने राक्षसाला निर्माण केलेलं आहे त्या राक्षसावरती घेऊ शकता, तुम्ही तुमच्या शरीरावरती घेऊ शकता की तुमच्या शरीरामध्ये रक्त आहे का, मांस आहे का, हाडं आहे का, की तुम्ही स्वतः आहात का ना, तुमचे ज्ञानेंद्रिय आहे का, तुम्ही त्याच्यावरती पण डाऊट घेऊ शकता. पण तुम्ही जो संशय करता जो आहे, जो डाऊटफुल आहे, त्याच्यावरती तुम्ही डाऊट घेऊ शकत नाही. लक्षामध्ये? कारण संशय घेण्याची ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे या ठिकाणी घडत आहे आणि त्याचा अर्थ काय, तर कुणीतरी कर्ता व्यक्ती असला आहे तेव्हाच तुम्ही हे सगळं करू शकणार आहेत. आलं कळतं की तुमच्या डोक्याच्या वरती जात असेल, पण मी पूर्ण समजून सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करते आपल्या परीने. ओके, वर केलेल्या सर्वांविषयी कोणीतरी एखादा मोठा शैतान आलेला आहे, त्याला धोका दिलेला आहे. आता ते म्हणतात ना, धोका तर फक्त रिलेशनशिपमध्ये मिळत असे, पण संशय जे रेने डेकार्ट आहे त्यांना याच्यामध्ये धोका मिळालेला आहे, कोणीतरी शैतानने त्यांना धोका दिलेला असणार आहे. परंतु तो सुद्धा जर मी माझे जे सत्ता नसतील तर धोका देण्यात सफल झाला नसता. मला धोका होत आहे याचा अर्थ माझ्या विचाराचा विषय चुकीचा असणार आहे. लक्षामध्ये? म्हणजे मला जर धोका मिळत आहे तर माझा जो वे आहे तो चुकीचा मार्ग मी निवडलेला आहे, माझा जो अर्थ आहे, जो विषय आहे हा चुकीचा असणार आहे, तेव्हा तुमचं तुम्हाला उत्तर मिळणार नाही आहे. ठीक आहे, परंतु माझे प्रतिकार करणे चुकीचे नाही, म्हणजे माझे जे मी चिंतन करत आहे, जे विचार करत आहे हे कार्य चुकीचे नसणार आहे. कारण विषय असला तरी असे समजू शकले की विश्वात कोणताच पदार्थ नसता तर सर्व पदार्थाच्या अभावाचे ग्रहण करता आले असते, हे आवश्यक असले पाहिजे आणि त्याचे निराकरण करणे हे निराकरण करत्याच्या सत्तासुद्धा इथे होत असते. आणि ज्ञानाचा विषय हा कसा असला पाहिजे म्हणजे भ्रमात्मक असू शकतो, परंतु ज्ञाता भ्रम नाही. म्हणजे ज्ञानाचा विषय भ्रम असू शकतो, पण जो भ्रम जो ज्ञाता जो आहे तो भ्रमात असणार आहे का नाही. अशा प्रकारे देकार्त आत्म्याची सत्ता ज्ञाता आणि विचारकर्ता निसंशय स्वयंसिद्ध मानतो. देकार्त असे म्हणतात की मी असा जर विचार केला की सर्व काही मिथ्या आहे, भ्रम आहे, जर म्हटलं की भ्रम आहे, मिथ्या आहे, तर तेव्हा अनिवार्यपणे हे सिद्ध होते की मी ज्यांना मी जे केलेले आहे, जो विचार केलेला आहे तो अवश्य काहीतरी असणार आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्ही एखाद्या वेळेस बसलेले असता, तुमच्या डोक्यामध्ये खूप साऱ्या कल्पनांचा आदळ इथे होत असतो, तुम्ही डाऊट करता, कारण मला हे खरंच करायचं होतं का, की मी हेच केलं नसतं तर बरं झालं असतं. जे तुमचा विचार जेव्हा कल्पना येते, जेव्हा तुमचे विचार करायची जेव्हा शक्ती असते, त्या विचाराचे करण्याची जी तुमची कुवत असते, ते पुन्हा जर विचार केला की मी विचार करतो म्हणून मी आहे, बरोबर आहे ना? म्हणजे तुम्ही आहे म्हणून मी सांगितलं म्हणून तुम्ही आहे, तुम्ही सांगितलं म्हणून मी आहे असं नाही आहे. पण मी जर विचार करत आहे की मी विचार करते म्हणून मी आहे, हे पूर्णपणे निश्चित आणि सुस्पष्ट सत्य आहे की हे जे सत स्वतः सिद्ध आहे की संशयवाद जो आहे हा सिद्धा सुद्धा काय आहे, या धारणेचा एक पाया हलवू शकत नाही. म्हणजे मी जे आहे याच्यावरती तुम्ही डाऊट घेऊ शकत नाही. मी जर करत आहे म्हणून मी जे संशय आहे आणि संशय इथे आपल्याला विचार करायचा असणार आहे. आणि म्हणूनच रेने डेकार्ट म्हणतात की मी या निष्कर्षावर येऊन पोचलेला आहे आहेत की आत्म्याच्या अस्तित्वाला तत्त्वज्ञानातील सर्वप्रथम सत्य मानले पाहिजे ना. ठीक आहे. मग सर्वांना सत्य कसं मानलं की आत्म्याचे अस्तित्व असलं पाहिजे, त्याची ज्ञानमीमांसा असली पाहिजे ना, त्याला मी सर्वप्रथम सत्य मानणार आहे. आणि ज्याचा मी संशय पद्धतीच्या आधारे शोध घेतलेला आहे, मी पूर्णपणे सावधगिरी बाळगूनच त्याचे परीक्षण केलेले आहे की मी कोण आहे. ओके, ते म्हणते ना, मैं ऐसा क्यों हूँ, मैं ऐसा ही क्यों हूँ, तो ऋतिक रोशनचा पिक्चर आहे, तर तो इथे इमॅजिन करायचा, तर मैं ऐसा क्यों हूँ, मैं ऐसा ही क्यों, मैं ऐसा विचार क्यों करता हूँ, है ना, असा. म्हणून ते म्हणतात की मी कोण आहे, मी विचार करते की मी विचार करू शकते की माझे शरीर नाही, हे जगत नाही, जगात असे कोणतेही स्थान नाही की मी त्या ठिकाणी असू शकत नाही. बरोबर आहे. तुम्ही इथंही आहे, मी चेअरवर बसली आहे, ओके, मी चेअरवर बसली आहे, टेबलावरती मी आपलं पुस्तक ठेवलेली आहे, मी व्हिडिओ बनवते आहे, म्हणजे मी आहे म्हणून मी करत आहे. म्हणजे जे तुम्ही करताय, तुम्ही जगाच्या कोणत्याही प्लेसमध्ये जा, कोणत्याही टायमावरती जा, म्हणजे तुमचं अस्तित्व तुम्हाला सिद्ध करता आलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? म्हणून ना ते म्हणतात की मी विचार केला की मला मी जर कसा विचार करू शकत नाही की माझं अस्तित्व नाही, म्हणजे मी माझ्या स्वतःच्या अस्तित्वावरती डाऊट घेऊ शकत नाही, कारण मी आहे म्हणून माझं अस्तित्व आहे, त्याच्या विरुद्ध अन्य वस्तूविषयी मी शंका घे जर शंका व्यक्त केलेली आहे तर त्यावर स्पष्टपणे असे निष्कर्ष निघते की मी आहे. म्हणजे मी डाऊट करत आहे, मी बनवत आहे, मी करत आहे, म्हणजे मी असला पाहिजे. मीचा जो त्यांनी आलाप लावलेला आहे, माझं जे अस्तित्व आहे, मी अस्तित्वात असली पाहिजे. आलं लक्षामध्ये? यावरून मला असे स्पष्ट होते की मी हा हा जो मी आहे, मी कोण आहे, आत्मा असणार आहे. आता तुम्हाला म्हटलं की आत्म्याचा विचार केला का तुमच्या डोक्यामध्ये डायरेक्ट भूताची कॉ कॉन्सेप्ट येऊन जाते, आत्मा येऊन जाते, पण तसं नाही आहे. ते म्हणतात मी आहे, मी आहे, मी आहे म्हणजेच मी काय आत्मा आहे. आलं लक्षामध्ये? तुमचं हे जे शरीर आहे, शरीरातून तुमचा जर जीव निघून गेला तर तुमचं शरीर कोणत्या कामाचं?
बरोबर आहे. शरीरामध्ये जीव आहे, आत्मा आहे, म्हणूनच तुम्ही आज बोलत आहात. माझ्या शरीरामध्ये हा आत्मा आहे म्हणूनच मी व्हिडिओ बनवत आहे. मी जर गेल्याच्या नंतर कोण व्हिडिओ बनवणार आहे? आलं लक्षामध्ये? लक्षात ठेवा, मी जाणार नाही आहे एवढं लवकर. ठीक आहे. सांगायचं एक तात्पर्य म्हणजे मी आहे, माझा आत्मा आहे, माझा शरीर आहे, म्हणजे मी कोण आहे? एक आत्मा आहे. त्यांनाच त्यांनी त्यांनी काय म्हटलं, एक द्रव्य आहे आणि तो विचार करणे, चिंतन करणे आणि हा जो ज्याचा जो धर्म आहे असा कोणताही निश्चित आहे आणि सत्य सत्तेसाठी कोणत्याही प्रकारच्या स्थानाची इथे आपल्याला आवश्यकता नसते. म्हणजे सत्य ज्ञान जर शोधायचं असेल तर मला कोणत्या पर्टिक्युलर प्लेसमध्ये जायचं असेल, अरे बाबा मी इथं नाही तर मी त्या अमेरिकेत जाऊन व्हिडिओ बनवणार आहे, तिथं जर माझं अस्तित्व असणार आहे असं नाही आहे. मी थायलंडमध्ये जाणार आहे, मी जपानमध्ये, तिथं माझं अस्तित्व आहे, इथं इथं नाही आहे महाराष्ट्रामध्ये, असं नाही आहे. ते म्हणतात की कोणत्याही स्थानाची आवश्यकता नाही, तुम्ही आहात, मी आहे, म्हणून तुमची आत्मा आहे, तुमचं काय असणार आहे, अस्तित्व असणार आहे. लक्षामध्ये? चला, लक्षात येत असेल तुम्हाला व्हिडिओला तर लाईक करा या व्हिडिओला. ठीक आहे. हे कोणत्याही भौतिक पदार्थांवर आधारित नाही, म्हणून ते म्हणतात की मी अथवा आत्मा शरीरापेक्षा पूर्णपणे भिन्न आहे. ठीक आहे. मीचे जे ज्ञान आहे, जे आत्म्याचे ज्ञान आहे, शरीर ज्ञानापेक्षा सरळ आणि कसे असले पाहिजे ना, सोपे असले पाहिजे. जर शरीर नष्ट झाले ती आत्मा नष्ट होत नाही. आलं लक्षामध्ये? आत्मा काय आहे? अजर आहे, अमर आहे, अविनाशी आहे, अनंत आहे. जरी आज या शरीरामध्ये आपली आत्मा वसलेली, एक जीव वसलेला आहे, हे शरीर गेल्याच्या नंतरही ही जी आत्मा आहे दुसऱ्या जीवामध्ये जाणार आहे. ठीक आहे. फक्त हे जे आहे चोला जो आहे आपल्या शरीराचा हेच बदलणार आहे. आत्मा कधी पण मरणार नाही, त्याचं न ती कधी नष्ट होणार नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजेच काय तर थोडक्यात आत्मा काय असणार आहे, अमर आहे. आलं लक्षामध्ये? अशा प्रकारचा जेव्हा आत्मा भारतीय तत्व तत्वमीमांसेमध्ये आणि नीतिमीमांसेचा जर महत्त्वपूर्ण असला भाग आहे, नीतिनियमाचा, पुनर्जीवनाचा, आपण पुनर्जन्म मानत असतो, ठीक आहे, आधार आहे. आणि ही जी आकलन आपणाचं भारतीय तत्वमीमांसा आणि नीतिमीमांसा याच्यामध्ये आपल्याला अभ्यासाली जात असते. अशा प्रकारचे ज्ञानामध्ये प्रामाणिकता असली पाहिजे, निश्चितता असली पाहिजे. ते काय म्हणतात, प्रामाणिकता असली पाहिजे, निश्चितता असली पाहिजे आणि सार्विकता म्हणजे युनिव्हर्सल असली पाहिजे. आणि येण्यासाठी संशयाची अत्यंत आवश्यकता असते. म्हणून असं निश्चित ज्ञानप्राप्तीसाठी संशयाची आवश्यकता असली पाहिजे. आणि दुसऱ्या शब्दात काय तर सांगायचे झाले सांगायचे झालं तर संशयातूनच सत्याची इथे काय होणार आहे, ज्ञानाची आपल्याला प्राप्ती होत असते. म्हणजे विचार करायचा, तुम्हाला जर विचार करायचा जर विचारच नसता आला तर तुम्ही इथपर्यंत आले असते का? म्हणजे जर तुम्हाला डाऊटच नाही घेता येऊ शकत आहे तर तुम्हाला ज्ञान जर प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला सत्य असत्य यामधला पहिले तर भेद ओळखावा लागेल, त्याच्यामध्ये डाऊट करावा लागणार आहे आणि तेव्हाच तुम्ही सत्याच्या मार्गाकडे काय करणार आहे, पदार्पण करणार आहे. आणि त्यामुळे जर डेकार्ट जे म्हणतात ते संशयाचा मार्ग स्वीकार केलेला आहे त्यांनी. आणि डेकार्टसारखे तुम्ही पण तत्त्वज्ञानाचेही संशयवादाचे विचार केलेला आपल्यास आढळून येते.
अर्थात संशयवादी आहे. म्हणूनच या दोन्ही भागाकडे जर आपण विचार केला की तत्त्वज्ञानात संशय केवळ काय आहे, फक्त साधन मात्र आहे, साध्य नाही आहे. साधन म्हणजे काय ते वस्तू, साध्य म्हणजे तुमचं लक्ष. लक्षामध्ये तर ह्यूमच्या तत्त्वज्ञानामध्ये साध जे आहे आपल्याला सांगितलेलं आहे की संशय कसा असला पाहिजे, तर त्यांनी साधन आणि साध्य दोन्हीची पण विचार केलेला असणार आहे. पण डेकार्टसाठी संशय केवळ जे मार्ग आहे ते उपाय आणि परंतु ह्या ह्यूमसाठी संशय सुरुवात आहे, शेवट हाच अर्थात इथे आणि आधी पण आहे आणि अंत पण आहे. देकार्ट संशयापासून सुरुवात करून सत्यापर्यंत जाणण्याचा त्यांचा इथे काय केलेलं त्यांनी मार्ग काढलेला आहे. पण जे संशयवादी जो ह्यूम आहे त्यांनी तत्त्वज्ञानात संशयवादी आदी आणि अंत ह्या दोन्हीचा इथे विचार केलेला आहे, दोन्ही आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे डेकार्ट जेव्हा संशयवादाची जेव्हा निर्मिती केलेली आहे, पद्धती सांगितलेली आहे, ते म्हणतात की मी संशय माणसावर घेणार नाही आहे, तात्विक ज्ञानावरती घेणार आहे आणि माझे जे ज्ञान आहे, जेव्हा संशय मी डाऊट घेत आहे, ते माझं सत्याकडे जाण्याचं इथे काय असणार आहे, माझा मार्ग इथे काय होत आहे, ओपन होत आहे. लक्षामध्ये थोडक्यात असे म्हणता येईल की ह्यूमच्या तत्त्वज्ञानाची जेव्हा सुरुवात झाली ते संशयापासूनच झालेली आहे. संशयवादाचा त्यांचा जर व्हिडिओ नसेल बघितला तर पहिले बघून घ्या, कारण संशयवादी म्हटलं की ह्यूम यांनी आपला विचार केला आहे, त्यांनी दोन्ही पण विचार केला आहे, आधी पण केलेला आहे, अंत पण केलेला आहे. पण ह्यूमला डेकार्टसारखी सत्यज्ञानाची प्राप्ती इथे असणार नाही आहे. या कारणामुळेच देकार्ट संशय या साधनांचा स्वीकार करूनही संशयवादी म्हणून इथे ओळखले जात नाही, परंतु ह्यूमला मात्र निश्चितपणे संशयवादी म्हणून इथे ओळखले जात असते. आता संशयवादीचे जनक म्हटलं तर कोण येणार आहे, डेकार्ट येणार आहे. आलं लक्षामध्ये? डेकार्ट संशयवादीचे जनक असल्यामुळे त्यांनीच पद्धती म्हटली असली तरी पण त्यांची जी संशय करण्याची पद्धती आहे ही वेगळी आहे, पण रे जे ह्यूम आहे त्यांची संशय करण्याची काय आहे वेगळीच इथे पद्धती पाहायला मिळत आहे. देकार्तला जींना संशय मानसशास्त्रीय संशयसुद्धा नाही, पण जर ह्यूम आले तर ते मानसशास्त्रीय इथे त्यांनी संशय इथे डाऊट घेतलेला असणार आहे. म्हणतात की रात्री आपण रज्जूचा साप समजतो, हा जो मानसशास्त्रीय संशय एखाद्या वस्तूचे स्पष्ट स्पष्ट स्वरूप न कळल्यामुळे होते. बरोबर आहे. रात्रीच्या वेळेस तुम्ही जंगलामध्ये जाल, आता मी म्हटलं की तुम्ही जंगलात जाऊ नका, ठीक आहे. आता आपल्या आपण जे आपण नागपूरमध्ये राहतो, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, तर काही ठिकाणी जंगल आहे, काही ठिकाणी नाही आहे. हां, तर आपण म्हटलं की एकदा एखा एखाद्या वेळेस आपण अंधारामध्ये जात असलो, तिथे लाईट नाही आहे किंवा लाईट गेली असेल, तर एखाद्या वेळेस आपल्याला काय पडत असते, साप साप असेल ठीक आहे. आणि इथं काडी असेल आणि आपण जर साप समजून जर आपण काडीवरती विच लाथ दिली तर ओके, पण काडी समजून जर सापावरती लाथ दिली तर तो तो ठुसकन आपल्याला मारूनच टाकेल किंवा आपल्याला दंश करून टाकेल. म्हणजे आपल्या तिच्या तिथे आपल्याला काय होणार आहे, आपण विच आपण डायरेक्ट वरतच जाणार आहोत. पण म्हणून म्हणतात की रात्रीच्या वेळेस जसं आपल्याला आपण ला जे र रज्जू जे आहे, रज्जू समजून जर आपण साप जर समजलो तर आपला मानसशास्त्रीय संशय एखाद्या वस्तूबाबत काय होणार आहे आणि त्यानुसारच त्यांचे जे वस्तूचे स्पष्ट रूप न कळल्यामुळेच इथे आपल्याला सापापासून आपल्याला काय मिळणार आहे, काडी इथे दिसणार आहे. आणि म्हणूनच प्रकाशाच्या अभावामुळे आपणास रज्जूचे संशय स्वरूप स्पष्ट करता येत नाही आणि सापाचा संशय या ठिकाणी निर्माण होत असतो. म्हणजे आपल्याला तर आपल्या काडी न दिसता आपल्याला ती काय सापासारखी दिसत असते असं त्यांचं मत आहे. आणि याविरुद्ध डेकार्टचा जो संशय आहे पूर्णपणे डेकार्टच्या इच्छेवर अवलंबून आहे. अर्थातच त्यांचा जो संशय हा आत्मगत आहे. डेकार्ट स्वतःचे संशयाचा सत्याचे साधन मानत असते आणि मानसशास्त्रीय संशय पूर्णपणे काय आहे, ह्या व्य काय विषय आहे, सब्जेक्ट आहे. लक्षामध्ये अशा प्रकारच्या डेकार्टचा जो संशय नाही म्हणून डेकार्टचा संशय ह्यूमच्या संशयवादासारखा किंवा मानसशास्त्रीय संशय संशयासारखा नाही, तर त्यांची जी संशय करण्याची पद्धती आहे ही स्वतःची संशय पद्धती आहे. ही एक वेगळी आणि निराळी स्वतःची संशय पद्धती त्यांनी इथे काय केलेली आहे, निर्माण केलेली असणार आहे. म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये आज डेकार्टजींचं जे आहे संशयवादाचं प थर्ड व्हिडिओमध्ये बघितला होता, तर ते म्हणतात की संशय कशावरती करायचं, तर मी सगळ्याच वस्तूवरती संशय करेन. आलं लक्षामध्ये? म्हणजे संशय कर्त्यावरतीच फक्त संशय घेणार नाही आहे. माझं जे ज्ञान आहे भ्रमात्मक आहे किंवा नाही आहे याच्यावरती मी संशय घेणार आहे. जे प्रामाणिकता आहे, निश्चित आहे, सर्विकता आहे, पुढे युनिव्हर्सल आहे, याही गोष्टी विचार करणार आहे. मग मी संशय जे आहे डे यामध्ये ह्यूम आणि डेकार्टच्या दोघांचं पण इथे विश्लेषण करून सांगितलेलं असणार आहे. का बरं जर मी संशय घेतलेला आहे, मी डाऊट घेतलेला आहे, तर माझ्या परीने मी संशय जो आहे, माझा युनिकनेस जो आहे, माझी युनिक वे व्हेरायटी इथे पाहायला मिळत आहे. मी दुसऱ्यांचं काही घेतलेलं नाही आहे. लक्षामध्ये? तर इथे डेकार्टजीचा हा चौथा व्हिडिओ इथे पूर्ण झालेला आहे. लवकरात लवकर अजून पाच सहा व्हिडिओ इथे बनणार आहे, पाच सहा नाही तर चार पाच तरी बनणार आहे. लक्षामध्ये? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही तुमच्या बुकमध्ये प्रॉपर तरीकेने याची नोट्स काढून ठेवा. ओके, चला बाय, thank you.